आज जरा भाजीयेचो ना शॉर्टकटच मारले. चार पाच भाजयो फ्रीजमध्ये असत, पण आज केलंय मी फुलके, त्याच्याबरोबर हे बटाट्याचे काचरे. बटाट्याचे काचरे सगळ्यांक सरसकट आवडतात हो. मुलासुद्धा आवडीन खात. चपातीबरोबर पुरीबरोबर हे मस्त लागतं. चार बटाटे घेतले, तासले आणि त्याचे काचरे काढून पाण्यात टाकले. एक लोखंडी तवो घेतले, त्याच्यात घातले तेल, फोडणीक मोहरी, कढीपत्तो, बारीक चिरून कांदो, परतून झाल्यावर हळद आणि लाल तिखट सगळा मिक्स केल्यावर काचरे घातले. मुलं आवडीन काचरे खातात हो. आणि चपातीबरोबर, पुरीबरोबर, फुलक्यांबरोबर एकदम अप्रतिम लागतं. आणि संध्याकाळी भाजी रवली तरी भारीच लागतं. व्यवस्थित परतून झाल्यावर चवीपुरता मीठ, झाकून वाफेर शिजवायची. होय तर तव्यावर पाण्याचो हापको मारा. सरसकट लागणार नाही, पण लागलो तर पाणी जास्त घालू नका, वरसून हापको मारायचं. मस्त शिजान येता पटकन. आधी आम्ही मोठ्या मोठ्या फोडीची करायचो ना, आता सरसकट कचरेच करतो आणि ते आवडतात म्हणून ते परत परत केले जातात. वाफेर भाजी शिजली की ओला खोबरा आणि कोथिंबीर घाला, एकदम भारी टेस्ट येता. अशी भाजी करा, खावा, आवडतली तुमका. आणि आवडल्या चॅनल सबस्क्राईब करा.